नमस्कार, आम्ही श्री स्वामी समर्थ विद्या मंदिर 8वी ब च्या शालेय विद्यार्थी.
आज आम्ही पाच मुली आलो आहोत एक अशी समस्या घेऊन जी आपल्या रोजच्या आयुष्याचा भाग बनली आहे, ती म्हणजे वाहतूक कोंडी. हॉर्नचा आवाज, प्रदूषण, वेळेचं नुकसान. कधी वाटतं या ट्रॅफिकचं काही solution नाही का?
मी तर विचार केला की गाड्यांना जर पंख असते तर मी शाळेत नव्हे तर क्लाउड नाईनवर पोहोचले असते. पण मग आठवलं, पेट्रोलचे दर बघून गाड्यांचं उडायचं मन उडून गेलं.
आणि म्हणूनच आम्ही एक असं मॉडेल तयार केलं आहे, Smart Traffic System Model, ज्यामध्ये GPS, कॅमेरे, सेंसर याचा वापर केला आहे. आणि ह्यामध्ये वाहनांची संख्या पाहून लगेच त्याला म्हणजे क्लिक करणार की काय करायचं आहे आता, कोणत्या म्हणजे कोणत्या गाड्या सोडायच्या, कोणत्या राईट साईडचं की लेफ्ट साईडचं हे बघणार आणि ते कंट्रोल करणार. आता ट्रॅफिकला तर करायचंच बाय बाय. आणि आमचा ॲप असं आहे की ते त्या सांगतं गुगल मॅप इन इंग्लिश.
पण फक्त टेक्नॉलॉजी महत्त्वाची नाही. जर आपण नियमच पाळले नाही तर कोणतीही सिस्टीम यशस्वी होणार नाही. सीट बेल्ट वापरा, हेल्मेट घाला, सिग्नल तोडू नका. जर आपल्याला स्मार्ट इंडिया व्हायचं असेल तर आधी डिसिप्लिन इंडिया व्हावं लागेल.
आपल्या एका कृतीमुळे आपले वेळ, इंधन आणि पैसे सगळ्यांची बचत होऊ शकते. आपल्याला विश्वास आहे की विकसित भारत 2047चे हे स्वप्न नक्की साकार करू शकतो. आम्हाला विश्वास आहे, जेव्हा मुली पुढे येतात तेव्हा सगळे स्वप्न नक्कीच खरे होते.
स्मार्ट ट्रॅफिक, स्वच्छ हवा, सुरक्षित प्रवास, हाच आमचा मार्ग. विकसित भारत 2025चा.